नमस्कार, मी गीता पांचाळ. SahityaMode यूट्यूब चॅनलसाठी आज वडाच्या झाडाखाली आणि इतर कथा या आर के नारायण लिखित आणि नंदिनी देशमुख अनुवादित पुस्तकातील दोडू ही कथा तुमच्यासमोर सादर करते. दोडू दोडू आठ वर्षांचा होता आणि त्याला पैशांची तातडीने आवश्यकता होती. तो फक्त आठच वर्षांचा असल्यामुळे त्याची पैशांची गरज कुणी गंभीरपणे लक्षातच घेत नव्हतं. त्याला खूप साऱ्या गोष्टी घ्यायच्या होत्या आणि त्यासाठी पैसे हवे होते. दिवाळीसाठी फटाके खरेदी करायचे होते आणि एक नवीन पेन खरेदी करायचं होतं. त्यांचे गुरुजी सगळ्यांना छडीचा धाक दाखवीत आणि ते पेन खरेदी करा म्हणून सांगत. दोडूला त्याच्या घरातील माणसांच्या औदार्याबद्दल काही शंका नव्हती. फक्त त्याच्या अशा मागण्यांकडे ते दुर्लक्ष करीत. बाहेर कुठेही जाताना ते पैसे खुळखुळवीत आणि तरीसुद्धा त्यांच्या चिक्कूपणाचे दोडूला आश्चर्य वाटे. पण कुणीच त्याला त्याच्याजवळील एक साध्या पैशालाही सहभागी करून मदत करीत नसे. दोडूचं पण एक छोटंसं ऑफिस होतं. त्याचं ऑफिस म्हणजे देवदाराच्या लाकडाची एक पेटी होती आणि त्याला एक झाकणही होतं. त्याच्या ऑफिसच्या वेळा त्याच्या मनाप्रमाणे केव्हाही असत आणि कधीही ते चालू असे. जेव्हा केव्हा तो गंभीर होई तेव्हा तो मांडी घालून ती पेटी समोर घेऊन बसे आणि त्यातील सगळ्या वस्तू भोवताली मांडून ठेवी. त्याच्या पेटीतील वस्तूही एवढ्या नाजूक नसत की त्याच्या मालकाच्या वजनाने त्या मोडून जातील. घरातल्या सगळ्या लोकांनी फेकून दिलेल्या वस्तूंना त्याच्या पेटीत जागा असे. रोज संध्याकाळी दोडू घराच्या भोवती एक फेरी मारून त्या वस्तू गोळा करीत असे. अर्थात आता तो त्याला वस्तू म्हणत असे. बाबांच्या खोलीतील कचऱ्याची टोपली त्याला बराच माल पुरवठा करीत असे. पुस्तकांचे आकर्षक मुखपृष्ठे, खाकी रंगांचा पुस्तकांना कवर घालण्याचा कागद, मोठमोठी पाकिटं, मनोरंजन करणारे तक्ते आणि निरनिराळ्या रंगांचे दोरे. मोठ्या भावाच्या खिडकीखाली त्याला गोल्डफ्लेक सिगारेटच्या पाकिटातील पिवळा चमकीचा कागद मिळाला होता. दाढीची ब्लेड्स मिळाली होती आणि पुठ्ठ्यांची खोकी पण मिळाली होती. जेव्हा त्याची बहीण घरी नसे तेव्हा तो तिच्या पेटीतील त्याला आवडणारे रंगीत दोरे काढून घेत असे. अशा प्रकारे त्याच्या पेटीतला माल हळूहळू वाढतच चालला होता.
दर आठ दिवसाला त्याची पेटी भरून माल खाली पण सांडत असे. खरं तर त्याचीच पेटी घरात सगळ्यात मोठी होती, पण जेव्हा ती अशी भरून जाई तेव्हा त्याच्या पेटीतला माल पेटीच्या मागे भिंतीला टेकून मोठा ढीग तयार होई आणि जवळच असलेल्या बाबांच्या कपड्यांच्या स्टँडला लागे. त्यावर बाबांचा कोट वगैरे असे. बाबांच्या ते लक्षात आलं की दोडूला त्यांची भीती वाटे, कारण मग त्याच्या सगळ्या वस्तू घेत आणि पाठीमागच्या गल्लीत नेऊन फेकून देत. पळत त्या मागच्या गल्लीत जाई आणि त्यातल्या ज्या वस्तू त्याला मुळीच फेकून द्याव्याशा वाटत नसत त्या उचलून तो घेऊन येई. दिवसभर तो दुःखी असे, पण बाबांसाठी रोजच टपाल येत असे. त्याची बहीण सारखी दुकानातून निरनिराळ्या रंगांचे दोरे विकत आणत आणि भाऊ तर सतत सिगारेट ओढत असे. दोडू कधी कधी त्याच्या पेटीतही जाऊन बसत असे आणि विचार करी, पैसे मिळवण्यासाठी काय करावे बरे. त्याने एकदा एक धंदा सुरू केला होता, तोच पुन्हा सुरू करावा का असा विचार त्याच्या मनात आला. त्याचे मद्रासचे काका आले होते, त्यांनी त्याला एक रुपया दिला होता. तो रुपया घेऊन दोडू सरळ पोस्ट ऑफिसमध्ये गेला आणि त्याने बारा तपकिरी पाकिटं, चार हिरवी तिकीटं आणि चार पोस्टकार्ड्स आणली होती. त्यानंतर त्याने त्याच्या चिमुकल्या हाताने कन्नड भाषेत एक बोर्ड लिहिला, तिकीट विकणे आहे, आणि तो बोर्ड त्याच्या खोलीच्या खिडकीत अडकवला. तो बोर्ड बाहेरून रस्त्यावरून दिसत असे. त्याची मुख्य गिराईकं म्हणजे त्याच्या घरातलीच मोठी माणसं होती, त्याचे बाबा सोडून. ती सर्वजण त्याला त्याचा पोस्टाचा माल विकण्यास मदत करीत आणि तो एवढा पटकन संपत असे की दोडूलाच त्याचं आश्चर्य वाटे. त्याला त्याच्या प्रत्येक वस्तूवर तीन पैसे फायदा मिळाला होता आणि ग्राहकांनी तो सगळा माल तत्परतेने खरेदी केला होता. शेवटी एकच पोस्टकार्ड उरलं. शेजारचे एक काका ते विकत घेण्यासाठी आले. जेव्हा दोडूने त्यांना त्याची किंमत सांगितली तेव्हा त्यांना एकदम राग आला. ते एखाद्या मूर्खासारखेच बोलू लागले आणि हे सगळं पोलिसांना जाऊन सांगण्याची त्यांनी धमकी सुद्धा दिली. दोडू घाबरला, तरी पण थोडा धीटपणा दाखवून तो त्यांना म्हणालाच की जर त्याला धंद्यात काही नफा नाही मिळाला तर मग त्याला असे कार्ड आणि तिकीटं विकण्यात काय मजा येणार. पण मग त्या काकांना चांगलं वाटावं आणि त्यांचा राग शांत व्हावा म्हणून त्याने ते कार्ड त्यांना तसंच देऊन टाकलं. तर अशा रीतीने सारखा पैसा गुंतवून त्याच्यातून फायदा मिळवायचा, मग पुन्हा पैसे गुंतवून काहीतरी धंदा करायचा. नफा तर झालाच.
तर अशा रीतीने सारखा पैसा गुंतवून त्याच्यातून फायदा मिळवायचा, मग पैसे पुन्हा गुंतवून काहीतरी धंदा करायचा, नफा मिळवायचा, हे त्याचं स्वप्न भंग पावले. त्याला या धंद्यात काही फार नफा झाला नाहीच, उलट त्याचे जे मूळ भांडवल होते ते पण गेले. आपले मूळ भांडवल कसे काय संपले ते पण त्याला कळलं नाही. ही गोष्ट सगळ्यांना समजली आणि त्याचं हसं झालं. बिचारा दोडू कोमेजून गेला. घरातील इतर माणसं उधारीवर वस्तू विकत आणत, पण त्याला तसंही करता येत नसे. त्याला कुणी काही देतही नसे. त्यांना सुट्ट्या पैशांचा प्रश्न सतावीत असे. दोडू त्याच्या या धंद्याबद्दल विसरूनही गेला होता. पण एक दिवस एक माणूस घरात आला आणि दहा तिकीटं आणि सोळा पोस्टकार्ड्स मागू लागला. बाबांनी त्याला बाहेर जायला सांगितलं. तसं तो म्हणाला की खिडकीच्या बाहेर तुम्ही पाटी लावली आहे, ती बघूनच मी आलो. बाबांनी लगेच ती पाटी काढली, त्यावर लिहिलेला कागद चोळामोळा करून फेकून दिला आणि ते दोडूच्या अंगावर ओरडले. दोडूने त्याचा धंदा जरी बंद केला होता तरी खिडकीच्या बाहेर लावलेली तिकिटे विकणे आहे ही पाटी काढून टाकायची तो विसरूनच गेला होता. नवीन धंदा सुरू करण्याचे त्याने जे साहस केले होते त्याचा शेवट असा झाला. आता सध्याही तो त्याच्या पेटीत बसून अजाणतेपणाने आपल्या आधीच्या कामांचा आढावा घेऊ लागला. विचार करत असताना काही गोष्टी त्याच्या लक्षात आल्या. एक म्हणजे मोठ्या माणसांकडून कुठल्याही मदतीची किंवा सहानुभूतीची अपेक्षा करायची नाही. आणि दुसरं म्हणजे मद्रासच्या काकांनी जर पुन्हा एक रुपया दिला तर तो अशा फालतू गोष्टीसाठी वाया घालवायचा नाही. खरं तर तिकीटं आणणं आणि विकणं म्हणजे निव्वळ मूर्खपणाच होता. तिकीटं विकत आणणं ठीक होतं, पण विकताना थोडी गडबड झाली. काहीतरी अटी घालायला पाहिजे होत्या, म्हणजे काहीच न मिळाल्यापेक्षा थोडं तरी काही मिळालं असतं. खिडकीतून बाहेर पाहत असताना एक माणूस नारळाच्या झाडावर चढताना त्याला दिसला. झाडावर चढून त्यावरचा खराब झालेला भाग तो काढून टाकत होता. दोडू पटकन उडी मारून पेटीतून बाहेर आला आणि नारळाच्या झाडाकडे गेला. त्याने मान उंच करून वर बघितले आणि खालूनच तो ओरडला, हाय, तुला या कामाचे रोज किती पैसे मिळतात?
दोन एक रुपये मिळतात, झाडाच्या शेंड्यावरूनच त्यानं उत्तर दिलं. दोन रुपये? मग तुझ्याजवळ खूपच पैसे जमा झाले असतील. आपल्याजवळ खूप पैसे आहेत असे नाही का वाटत तुला? दोडूने विचारले. तो माणूस हसला आणि मग त्याचं घर, बायको, मुलं असंच काहीतरी बोलत राहिला. दोडूला मात्र ही रक्कम खूपच मोठी वाटली. एवढ्या पैशात त्याला काय काय करता आले असते. फटाक्यांचा तर एवढा मोठा ढीगच घेता आला असता, आकाशा एवढा. आणि ती पेटी, ती तर खाऊने आणि पेन्सिलीनेच भरून गेली असती. मला पण पैसे मिळतील का? दोडूने विचारले. नक्की मिळतील, का नाही मिळणार? तो माणूस म्हणाला. पण ते नारळाचे झाड किती उंच होते. ते दोन रुपये त्या झाडाच्या शेंड्यावर गेले तरच मिळणार होते. पण त्या झाडावर कुणी आणि कसं चढणार? हे बघा काका, तो ओरडला. तसा खराब झालेला काढून टाकायचा भाग आणखी खाली जवळ कुठे असतो का? नाही, तो माणूस म्हणाला. नारळाच्या झाडाच्या शेंड्यालाच तो असतो. झाडातले आणि फळातले सगळे सत्व तो खाऊन टाकतो. मी त्याला शोधून काढतो आणि असं खाली फेकून देतो. असं एका झाडाचे मला तीन आणे मिळतात. असं बोलून त्याने काही कोवळी पाने खाली फेकली. दोडूने त्यातले एक पान उचललं. ते खूपच सुंदर, आकर्षक होतं. ते खूप लांब, नाजूक होतं आणि त्याचा रंग पांढरा पडला होता. त्याने सहजच नखाने त्या पानावर रेघोट्या मारल्या तर त्या रेघा अगदी स्पष्ट दिसू लागल्या. थोड्याच वेळात तेवढा भाग लाल रंगाचा झाला. दोडूने दुसरं पान उचललं आणि त्यावर आपलं नाव लिहिलं. तर काय आश्चर्य, ते पण तसंच दिसू लागलं. त्याच्या त्याच्या डोक्यात एकदम कल्पना आली. त्याला आठवलं की त्याचा भाऊ एकदा आईला काहीतरी सांगत होता. त्याच्या एका मित्राने ताडाच्या झाडावर काहीतरी लिहून ते लायब्ररीमध्ये दिलं होतं आणि त्याला त्याचे पैसे मिळाले होते. असं काही केलं तर पैसे नक्कीच मिळतील. दुसऱ्या दिवशी सकाळीच सहजच त्याने भावाला या गोष्टीबद्दल विचारलं आणि भावानेही त्याला सगळं सविस्तर सांगितलं. त्याने सांगितलं की पुरातत्व विभागाचे प्रमुख डॉक्टर अय्यंगार यांनी कुणाकडून तरी एक ऐतिहासिक दस्तऐवज ताडपत्रीच्या पानावर लिहून आणला होता आणि तो त्यांनी म्हैसूर ओरिएंटल लायब्ररीमध्ये ठेवला होता.
लायब्ररीचं नाव, पत्ता आणि त्या प्रमुखाचं नाव ऐकताना दोडू विशेष लक्ष देऊन ऐकत होता. त्या दिवशी दुपारीच त्याने त्या लायब्ररीचा रस्ता धरला. या वर्षीची दिवाळी खूप धूमधडाक्यात होणार आणि आपल्या जवळचे फटाके संपणारच नाहीत असं दृश्य त्याला डोळ्यांसमोर दिसत होतं. तो पिवळ्या रंगाची इमारत आणि त्यावरचा तो एवढा मोठा घुमट बघून तो एकदम धास्तावून गेला. त्याला शंका आली की त्याला आत तरी जायला मिळेल ना? दाराजवळच एक चपराशी गुडघ्यावर डोकं ठेवून पेंगत होता. दोडू त्याला विनम्रपणे म्हणाला, मला इथल्या मोठ्या अधिकाऱ्यांना भेटायचंय. माझे त्यांच्याकडे खूप महत्वाचं काम आहे. पण त्या चपराशाचे त्याच्याकडे लक्षही गेलं नाही. तो खूपच झोपेत होता. दोडूने आत प्रवेश केला आणि त्याला जाणवलं की तिथे तो खूपच लहान दिसतोय. सगळ्याच गोष्टी कशा मोठमोठ्या आणि एकदम प्रभाव पडणाऱ्या दिसत होत्या. जिकडे पाहावे तिकडे दगडी पुतळे होते आणि वर छतावर तिथेही बरेच काही बाही लिहिलेलं होतं. मोठमोठे विद्वान लोक भडक रंगांच्या लांब लांब ताडपत्र्या पांघरून त्यावर लिहिलेलं काळजीपूर्वक तपासून पाहत होते. सगळ्याच गोष्टी कशा भव्य, भपकेबाज. त्यामुळे दोडूने तिथून पळून जाण्याचा विचार केला. त्या शांत हॉलमध्ये त्याच्या छातीच्या ठोक्यांचा प्रतिध्वनी त्याच्या कानात घुमत होता. तरी पण त्याने हिंमत केली. दोन्ही हातांनी एका मोठ्या टेबलाला धरून तो उभा राहिला. त्या टेबलाच्या दुसऱ्या बाजूला एक उमदे गृहस्थ बसले होते. त्यांनी पागोटे घातले होते आणि त्यांच्या डोळ्यांवर चष्मा होता. सर, दोडूने अतिशय नम्रपणे हळू आवाजात तिथल्या शांततेचा भंग न होऊ देता हाक मारली. पण ते गृहस्थांना ऐकूच गेले नाही. सर, दोडूने पुन्हा हाक मारली. यावेळी तो थोडा जोरातच बोलला. जणू काही आधीच्या हळूपणाची त्याला भरपाईच करायची होती. त्या शांततेत त्याचे जोरात बोलणे थोडे अनुचित वाटले म्हणून त्याला एकदम लाजल्यासारखे झाले. त्या गृहस्थांनी आवाजाच्या दिशेने इकडे तिकडे बघितले, पण हा सर असा आवाज कुठून आला ते काही त्यांना कळलं नाही. तुम्ही डॉक्टर आहात का?
पुन्हा तोच आवाज त्यांच्या कानावर पडला आणि हा असा काहीतरी वेगळ्याच प्रकारचा आवाज आल्यामुळे ते गृहस्थ गोंधळून गेले. त्यांनी इकडे तिकडे बघितले तर टेबलाच्या कडेला एक काळ्या केसांचा झुपका त्यांना दिसला. त्यांनी खुर्ची मागे सरकवली आणि ते उठून उभे राहिले. एक कुणीतरी खोडकर दिसणारा लहान मुलगा तिथे बघून त्यांना आश्चर्य वाटलं. टेबलाच्या दुसऱ्या टोकाला तो उभा होता आणि त्याची शर्ट पॅन्टही मळलेली होती. त्या गृहस्थांना फक्त प्रौढ मान्यवर लोकांना आणि हुशार विद्यार्थ्यांनाच भेटण्याची सवय होती. तू इथे काय करतो आहेस? त्यांनी विचारले. मला डॉक्टरांना भेटायचंय. तुम्ही डॉक्टर आहात ना? हो, पण तू कोण आहेस? दोडू खुर्चीवर चढला आणि उभा राहिला. तुम्ही जर खरंच डॉक्टर असाल तर मला तुम्हाला एक मजेशीर गोष्ट दाखवायची आहे. मी असं ऐकलंय की तुम्ही झाडाच्या पानावर कुणी काही लिहून आणलं की त्यांना पैसे देता आणि असंही ऐकलंय की त्यासाठी तुम्ही शंभर रुपये पण देता. त्याने त्याच्या खिशातून झाडाच्या पानांचा चुरगळलेला एक चेंडू काढला आणि तो डॉक्टरांना दिला. डॉक्टरांना त्यांच्या रोजच्या कंटाळवाण्या आयुष्यात हा एक मजेशीर बदल होता. त्यांनी अगदी सूक्ष्मपणे त्याने लिहून आणलेले पान बघितले. एका पानावर एक सुरईचं चित्र काढलं होतं आणि त्याला नाक काढलं होतं. दुसऱ्या पानावर एक घोड्याचं चित्र काढलं होतं आणि त्याखाली कन्नडमध्ये दोडू असं लिहिलं होतं. अजून एका पानावर एका कन्नड प्राथमिक पुस्तकातील काही वाक्य लिहिली होती. गाय हा पाळीव प्राणी आहे. हे रामाचे पुस्तक आहे. तिसऱ्या ठिकाणी काही इंग्लिश अक्षरं होती. Cot, ox, fig, pear, baby, A A A A B C F G. शिलालेखांवरील दुर्मिळ अक्षरे वाचताना सुद्धा डॉक्टरांना त्रास होत नसे. शेकडो वर्षांपूर्वीच्या राजेमहालातील तांब्याच्या प्लेट्स आणि अतिशय कठीण असे दगडावरील खोदकाम वाचण्यातही ते तज्ज्ञ होते आणि यशस्वी झाले होते. दोडूचे हे गिचमिड लिहिलेले हस्ताक्षर म्हणजे त्यांच्यासाठी एक मोठं आव्हानच होतं. एक प्रकारची शिक्षाच होती. जेव्हा त्यांनी सगळं वाचून संपवलं तेव्हा ते थोडा वेळ थांबले आणि मग जोरजोरात हसू लागले. दोडू ती घेऊन आणखी दुसऱ्या एका डॉक्टरांना विकेल. पण तो मोठ्याने हे काहीच बोलू शकला नाही.
मी या अशा प्रकारासाठी पैसे देतो असे तुला कोणी सांगितले? त्यांनी विचारलं. दोडूच्या भावाने त्याला काय सांगितले होते ते सगळं त्याने पुन्हा डॉक्टरांना सांगितलं. डॉक्टरांचा चेहरा आश्चर्यचकित झाला. तू खूप छान मुलगा आहेस, ते त्याला म्हणाले. मला जे पाहिजे होतं तेच तू घेऊन आलास. मी ते विकत घेईन. त्यांनी ती पानं ठेवून घेतली आणि त्यांच्या खिशात काही नाणी होती ती दोडूला दिली. ते जवळजवळ चार आणे होते. चार आण्यांची तांब्याची नाणी म्हणजे खूप मोठी रक्कम होती. दोडूने आनंदात ते पैसे घेतले. कुणाचा मुलगा आहेस तू? त्यांनी विचारलं. दोडूनं काहीच उत्तर दिलं नाही, कारण ते त्याचं एक गुपित होतं. मला माहीत नाही, माझे बाबा कोणत्या तरी ऑफिसात जातात, तो म्हणाला. हम्म, तुझं नाव काय? त्यांनी विचारलं. दोडू थोडा वेळ थांबला आणि म्हणाला, रामस्वामी. ते पण खोटं होतं. त्याचे घरातले नाव होते दोडू आणि शाळेतले लक्ष्मण. ठीक आहे रामस्वामी, तू आता नीट घरी जाशील का? फुटपाथवरून जा, कारण रस्त्यावर सारख्या मोटरगाड्या जात असतात, डॉक्टर म्हणाले. दोडू एका म्हाताऱ्या बाईच्या समोर बसला होता. तिच्या टोपलीत खाण्याच्या वस्तू होत्या. तीन पैशांचे खारे शेंगदाणे त्याने घेतले आणि त्याचे दोन्ही खिसे फुगलेले होते. समोरच चरत असलेल्या गायीकडे तो एकटक नजरेनं बघत होता. सूर्याचे ऊन चेहऱ्यावर पडले होते आणि दोडूचा चेहरा खूप आनंदी आणि समाधानी दिसत होता. दोडू ही कथा तुम्हाला कशी वाटली हे आमच्या चॅनलला तुम्ही नक्कीच सांगा. आणि असेच मराठी आणि हिंदी साहित्याचा आस्वाद घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.